नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, थोडंसं पावसामध्ये भिजल्यामुळं तब्येत थोडीशी डाऊन आहे, सर्दी आणि ताप आहे, तर थोडासा आवाज तुम्हाला कमी होईल, तर कृपया सर्व गोष्ट तुम्ही शेवटपर्यंत बघा. की एक ट्विट केलेलं आहे आपल्या the great शिक्षण मंत्र्यांनी, तुमच्यापर्यंत ते ट्विट आलं असेल. खूप छोटीशी गोष्ट आहे, आपण म्हणतो ट्विट फक्त एका मिनिटाचं असतं किंवा सेकंदाचं असतं, पण त्या ट्विटमधून काही चांगल्या व्हाईब्स, आपण म्हणतो ना एखाद्या गोष्टीमधून आपल्याला काहीतरी चांगली व्हाईब्स येत नाही आहे, तसं काहीतरी म्हणजे व्हाईब्स त्या गोष्टीतून चांगली येत नाही. फिक्स आपण सांगू शकत नाही की काय निर्णय झाला असेल, एक आपण अंदाज बांधत आहे, पण तो अंदाज बांधून पण तो अंदाजच खूप धक्कादायक आहे मित्रांनो. कारण की अभियोग्यता धारकासाठी खूप म्हणजे एकदम कठीण, अगर काही जर निर्णय झाला तर तो खूप कठीण असू शकतो. कारण की आपल्या साहेबांचं फक्त जिल्ह्यावरच प्रेम आहे का अशा गोष्टी इथे आहेत, बाकीच्यांना न्याय देतील का नाही देतील याचीसुद्धा शाश्वती वाटत नाही आहे. आणि अभियोग्यताधारक जे आहेत संपूर्ण महाराष्ट्रामधले, त्यांच्यासाठी म्हणजे जर असा काही निर्णय झाला तर नेमका तो निर्णय काय आहे आणि का असू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर सर्वात पहिले बघूया the great शिक्षण मंत्री यांचं ट्विट. यांनी ट्विट केलं आहे बघा, सिंधुदुर्ग जिल्हा परिषद शिक्षक भरतीत स्थानिक D.Ed पदविका. बघा, म्हणजे जे D.Ed झालेले आहेत, ज्यांचा D.Ed जो डिप्लोमा झालेला आहे, ओके, तर हे जे आहेत मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्हा परिषद शिक्षक भरती स्थानिक D.Ed पदविका धारक बेरोजगार उमेदवारांना शिक्षण सेवक म्हणून सामावून घेण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली. यांची जरी सकारात्मक चर्चा झाली असेल मित्रांनो, तरी ज्या बेयोग्यताधारक आहेत, ज्यांचे म्हणजे जे शिक्षक होण्याचं स्वप्न बघत आहे, यांच्यासाठी ही सकारात्मक गोष्ट बिलकुल नाही आहे, ही खूप नकारात्मक गोष्ट आहे. कारण की तीनच लाईन आहेत, तीन साडेतीनच लाईन आहेत मित्रांनो, तीन साडेतीनच ओळी आहेत, पण ह्यामधून तुम्हाला सुद्धा बघा म्हणजे असं काहीतरी सकारात्मक गोष्ट होईल आपल्यासाठी असं वाटत आहे का? काय बोललेले ते की स्थानिक D.Ed पदविका बेरोज उमेदवारांना, स्थानिक D.Ed जे पदविका बेरोजगार आहेत अशा उमेदवारांना शिक्षण सेवक म्हणून सामावून घेण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली. म्हणजे जे स्थानिक D.Ed पदवीधर जे बेरोजगार असणार आहेत पदविकाधारक, तर त्यांना सामावून घ्यायचं आहे शिक्षण सेवक म्हणून. मग भाऊ, तुला जर शिक्षण सेवक म्हणून यांना सामावूनच घ्यायचं होतं तर TET आणि टेट वगैरे एक्झाम घेऊन एवढे पैशाची लयलूट करून आणि एवढं मुलांना मानसिक ताण देण्याची गरजच का होती, आहे का नाही? आपला डायरेक्ट जिल्हा वगळूनच टाकायचा असता ना त्याच्यामधून, की बाबा माझा लाडका जिल्हा आहे आणि मी इथं फक्त माझ्या स्थानिक उमेदवारांनाच घेणार का? बाकीच्या आमच्या जिल्ह्यामध्ये, आता मी बुलढाणा जिल्ह्याचा आहे, आमच्या जिल्ह्यामध्ये बेरोजगार नाही आहेत का? म्हणजे मी फक्त एक माझ्या जिल्ह्याचं दिलं, तसं माझ्या सर्व महाराष्ट्रातले सर्व जे जिल्हे आहेत तिथले माझे सर्व भाऊ बहीण मित्र मैत्रीण जे कोणी आहेत अभियोग्यताधारक त्या सर्वांसाठी मी सांगते. पण एक एक्झाम्पल देते की बाबा फक्त सिंधुदुर्गमध्ये सकारात्मक चर्चा का करता तुम्ही? बाकीच्या जिल्ह्याविषयी करा ना, विदर्भातल्या करा, मराठवाड्यातल्या करा, पश्चिम महाराष्ट्रातल्या करा, इकडे उत्तर महाराष्ट्रातल्या करा. तुम्ही फक्त सकारात्मक चर्चा तुमची झाली आहे, तुमची झाली म्हणजे बाकींच्याचा विचार केला आहे का तुम्ही? की तुम्ही बोलताय की जिल्हा परिषदमध्ये जे D.Ed बेरोजगार आहेत जे काही, त्यांना सामावून घ्यायचं आहे. पण सामावून घ्यायचं आहे कसं घ्यायचं आहे? कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घ्यायचं आहे त्यांना. मग बाकीच्यांचे जे मुलं आहेत, जे समजा राऊंड आता तुम्ही 3 राऊंड झालेत, समजा मेन झालं आहे, कन्व्हर्जन राऊंड झालं आहे आणि विदाऊट इंटरव्ह्यू झाला. आता विथ इंटरव्ह्यूमध्ये तर मी सांगेल ना मित्रांनो, आपण आपलं बोलणं डायरेक्ट बोलणं असतं की विथ इंटरव्ह्यूमध्ये ज्याच्याकडे नोट आहे तोच तिथं जाणार आहे, एवढ्या गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. कारण की आताच मागे एक न्यूज आली होती की जे शिक्षण म्हणजे आमदार आहेत आपले विदर्भातले, की त्यांनी आंदोलन केलं होतं की संस्थेला पूर्ण अधिकार द्या, हे टेट धारक वगैरे आम्ही आमच्या मनाने आम्हाला कॅन्डिडेट घ्यायचे, तुम्ही सांगू नका कोणता घ्यायचा म्हणून, की हे जे pavitra portal हे बंद करून टाका आणि आम्हाला आमच्या परीने कॅन्डिडेट घ्यायचे. अरे बाबा, तुम्ही सध्या तुमच्याच परीने कॅन्डिडेट घेणार आहे, एकाच 10 उमेदवार तिथे येणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही कोणाला प्राधान्य देणार आहे? टॅलेंटवाल्यांना देणार आहे का? टॅलेंटवाले सगळेच असणार आहे, मला ते म्हणायचं नाही आहे. कारण की जेव्हा एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायला कोणी गेलं आहे, 10 जणं जर गेले आहेत, एक जागा आहे 10 जणं गेले, तर त्यांच्यामध्ये काही खूप मोठ्या मार्क्सचा डिफरन्स राहणार नाही, 1 किंवा 2 मार्काचा डिफरन्स राहणार आहे. पण तिथं डिफरन्स येणार आहे पैशाचा. तिथं डिफरन्स कशाचा येणार आहे तुम्हाला माहिती आहे सर्वांना की तिथं डिफरन्स कशाचा राहणार आहे. तिथं मार्काचा राहणार नाही, 1 किंवा 2 मार्काचा फरक राहील. एक आणि 2 मार्काचा म्हणजे खूप काही टॅलेंटमध्ये फरक नाही. असं नाही की कोणी 110 वाला आहे आणि तिथं 60 वाला त्याचं सिलेक्शन होणार आहे, असं नाही. 110 वाला 108, 109 वाला 107 पर्यंत असू शकतो. पण तिथं कोणाचं सिलेक्शन होणार आहे सर्वांना माहिती आहे. आणि तिथं इंटरव्ह्यूमध्ये काय विचारणार आहेत हे विचारणार आहे का तुम्हाला, तुम्ही काय केलं डिग्री वगैरे, तुमचं म्हणजे जनरल नॉलेज GK वगैरे विचारणार आहे का तुम्हाला? ते काय विचारणार आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
त्यामुळे मित्रांनो, ही जी सकारात्मक गोष्ट झालेली आहे ही फक्त एका जिल्ह्यासाठी झालेली आहे, जे बेरोजगार आहेत त्यांना. आता यांना शिक्षण सेवक म्हणून सामावून घेतलं. आता वर्ड पण बघा काय वापरला, शिक्षण सेवक म्हणून सामावून घ्यायचं आहे. बरं, असं नाही की बाबा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घ्या आणि शिकवणार आहे किंवा कंत्राटी पद्धतीने घेतलं आणि शिकवणार आहे. शिक्षण सेवक म्हणून रुजू करायचं आहे. मग बाकीच्या जिल्ह्याचे जे बेरोजगार धारक आहेत, डिप्लोमा D.Ed झालेले, हे झालेले, त्यांचं काय? त्यांना पण तुम्ही करा ना. मग तुम्ही जर हा निर्णय घेतलाय, तुमच्या जिल्हा परिषदमध्ये सकारात्मक चर्चा जर झाली आहे तर पूर्ण जिल्ह्यात सकारात्मक चर्चा होत्या ना, आणि करणार निर्णय जाहीर. आमचा तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे की जेवढे D.Ed धारक, जेवढे डिप्लोमा धारक आहेत बेरोजगार प्रत्येक जिल्ह्यामधले, तर त्यांना शिक्षण सेवक म्हणून सामावून घ्यायचं. काढा असा तुम्ही GR एखादा, आम्ही पाठिंबा देऊ, सर्व पाठिंबा देतील. फक्त एका जिल्ह्याची तुम्ही सकारात्मक चर्चा करता म्हणजे तिथे तुम्ही बाकी जिल्ह्यातले जे मुलं आता TET आणि ते धारक आहेत, मार्क्सनुसार त्यांचं अगर सिलेक्शन होणार आहे, तर तुम्ही तिथं तुम्ही म्हणता स्थानिकांना हे करायचं आहे, शिक्षण सेवक म्हणून रुजू घ्यायचं आहे. मग असा निर्णय जर घेतला, अजून हा निर्णय झाला नाही आहे. निर्णय नेमका काय मित्रांनो, काय असू शकतो आपल्याला एक गोष्ट माहिती नाही आहे, पण शिक्षण सेवक म्हणून सामावून घ्यायचं आहे डायरेक्टली बोलत आहेत आणि त्याबद्दल काय झालेलं आहे, सकारात्मक चर्चा पार पडलेली आहे. आता सकारात्मक चर्चा पार पडली, पण ही सकारात्मक चर्चा नकारात्मक होऊ शकते. कशी होऊ शकते? कारण की जर ह्या गोष्टीला विरोध झाला तर यांना हा निर्णयसुद्धा पाठीमागे घ्यावा लागू शकतो की स्थानिक उमेदवारांना शिक्षण सेवक म्हणून सामावून घ्यायचं. कारण की बाकीच्या जिल्ह्यावाले म्हणतील ना की आम्ही काय गलती केली, मग आम्हाला पण तुम्ही शिक्षण सेवक म्हणून सामावून घ्या, आम्ही पण बेरोजगार आहेत, D.Ed पदविकाधारक, बरोबर आहे का नाही? त्यामुळंच हे जे म्हणतात की सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये स्थानिक D.Ed पदवीधारकांना शिक्षण सेवक म्हणून सामावून घेण्याबाबत बैठक पार पडली आणि सकारात्मक चर्चा झाली. भाऊ, तुम्ही शिक्षण मंत्री फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नाहीत, पूर्ण महाराष्ट्राचे आहेत. पूर्ण महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदमध्ये जा, तिथं बसा, जाऊन सकारात्मक चर्चा करा प्रत्येकाच्यात आणि रोज एक ट्विट करा की आज इथे गेलो, आज सकारात्मक चर्चा झाली, उद्या तिथे गेलो, सकारात्मक चर्चा होईल ना. सर्वच D.Ed धारक यांना वाटेल की आमचं सिलेक्शन व्हावं म्हणून, शिक्षण सेवक रुजू व्हावं म्हणून. तर कृपया करून हात जोडून विनंती आहे, कोणताही गलत निर्णय म्हणजे D.Ed जे धारक आहेत सर्व जिल्ह्यामधले त्यांच्यावर अन्याय होईल असा कोणताही निर्णय घेऊ नका. जे TET धारक आहेत, टेट धारक आहेत, ज्यांचा स्कोअर आहेत, जे कटऑफपासून एक एक दोन दोन मार्कापासून राहिलेले आहेत, तर अशाच्या पोटावर पाय देऊ नका. आणि कृपया करून सकारात्मक चर्चा झाली असेल तर काहीतरी सकारात्मक निर्णय सर्वांसाठी घ्या. आणि जी आता चौथा राऊंड लागणार आहे तो चौथा राऊंड लवकरात लवकर लावा. आणि जे मेंटली डिस्टर्ब झालेले सर्व माझे भाऊ बहीण मित्रमैत्रीण त्यांना लवकरात लवकर शिक्षण सेवक म्हणून रुजू करून घ्या. नवीन भरती काढा, TETची परत जाहिरात टाका, एक्झाम घ्या, टेट येऊ द्या तिसरी आणि लवकरात लवकर भरती करा. ऑफलाईनमध्ये 5-5 6-6 महिने भरती व्हायची, इथं 1.5 वर्ष झाले ऑनलाईन एक्झाम करून पण काही फायदा झालेला नाही आहे. त्यामुळे कृपया करून फास्टमध्ये कोणती तरी गोष्ट करा. असे सकारात्मक निर्णय घ्यायचे असेल तर सर्व जिल्ह्यांसाठी घ्या, सर्व महाराष्ट्रासाठी घ्या. असं वैयक्तिक कोणत्या एका जिल्ह्यासाठी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या भावा-बहिणीसाठी माझा मनात राग नाही आहे बरं का, मी स्पष्ट करतो. तुम्ही म्हणसाल सर तुम्ही आम्हाला विरोध करू राहिले की नाही, तुम्ही तुम्हाला दुसऱ्यांच्या जागी ठेवून बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की जर बाकीच्या याच्यावर अन्याय होत असेल, ओके, आता तुमच्या जिल्ह्याचा आहे म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या आता नोकरी लागेल, आपण बाकीचा विचार कशाला करायचा. नाही मित्रांनो, विचार करताना सर्वांचा सर्वपरीने विचार करायचा असतो. की तुम्ही म्हणसाल की आपला फायदा होऊ राहिला मग बाकीच्याचं जाऊ द्या, तसं नाही. हाच निर्णय दुसऱ्या जिल्ह्याविषयी झाला असता तर तुम्हाला वाईट वाटलं असतं. त्यामुळे दुसऱ्यांच्या ठिकाणी स्वतःला ठेवून बघा, तुम्हाला पण हा निर्णय चुकीचाच वाटेल जर घेतला असेल तर. नेमका निर्णय काय अजून बाहेर आलेला नाही आहे, पण शिक्षण सेवक म्हणून हे म्हणतात की रुजू घ्यायचं आहे, करायचं आहे आणि सकारात्मक चर्चा जर झाली असेल तर हा खूप धक्कादायक निर्णय असेल. तर सर्व भावा बहिणींना विनंती आहे की अभ्यासावर फोकस चालू ठेवा. TET येणार आहे, टेट येणार आहे. आज जर काही निर्णय आला तर त्याविषयी आपण बघणारच आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवर आपल्याला सर्व शिक्षक भरती, पोलीस भरती, सर्व सर्व सेवा भरतीविषयी पूर्ण माहिती मिळेल मित्रांनो. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.